जेवतोय आपण कसं जेवतो? जेवताना पटपट पटपट खाल्लं, गिळलं, पाणी भरलं पोटात, बास झालं, खेळायला रिकाम. असं नाही जेवायचं, ठीक आहे? जेवायचं कसं? तर प्रत्येक घात घास चावून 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 गिळला पाहिजे, ठीक आहे? मग काय जातं, ते आतड्यामध्ये पचन होण्यास सोयीस्कर जातं. समजा आपण फास्ट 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 गिळलो तर पोटात जाऊन मोठी जागा घेतं आणि पचायला पण जड जातं. त्यावेळेला बाकीच्या अवयवांना पण जास्त काम करावं लागतं, प्लस ऍसिडिटी वाढते किंवा जडपणा येतो अंगाला, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे दातांचा पण व्यायाम होतो जास्त चावून खाल्ल्यामुळे. त्यामुळे जास्त चावून खाणं हे तितकं सोयीस्कर आहे. आत्ताचा सर्वे असं सांगतोय की पालकांना सांगते, चावून चावून. आता लहान मुलांचं मी सांगितलं, पण मोठं मोठी पण असंच जेवतात, पटपट पट कामाच्या गडबडीत जेवढ्या लवकर उरकून घेऊ तेवढं पटकन पाच दहा मिनिटात आवरायचं, ते पळायचं, बरोबर? तर असं जेवणं हे आपल्या शरीरास घातक आहे. पहिल्यांदा शांत, भले तुम्हाला पंधरा मिनिटं लागू देत, वीस मिनिटं लागू देत, पण आता जर तुम्ही चावून खाताय तर पुढचे सोळा तासाचं बाकीच्या अवयवांचं जे काम आहे ते बॉडी रेस्टमध्ये जातं. म्हणजे पुढच्या सोळा तासाचं काम जे बाकीच्यांना जास्त, आतल्या अवयवांना जे जास्त लागणार आहे पचवण्यासाठी, तो वेळ कमी लागतो, सोळा तास वेळ कमी लागतो, ठीक आहे? प्लस त्याची एनर्जी, जेवढा आपण जास्त चावून चावून खाऊ त्याचं न्यूट्रिशन प्रत्येक सेल्सला व्यवस्थित पोहोचलं जातं, त्यातले विटॅमिन्स पचले जातात, रुचले जातात आणि मग आपल्याला ती एनर्जी, जेवढं खाल्लंय त्याच्या दुप्पट एनर्जी मिळायला हरकत नाही. फास्ट फास्ट खाल्ल्यामुळे एनर्जीचं रूपांतर कमी होतंय, पोट फुगतंय, अन्न डायजेस्ट झालं नाही तर ते आपल्याला पचायला जड होतंय, आपण जड होतो, ऍक्टिव्हिटी वाढत नाही आपली, ऍक्टिव्हिटी स्लो डाऊन होते, ठीक आहे? त्यामुळे मोठ्यांनी सुद्धा अन्न चावून चावून खा. बरं, आता पाणी कसं प्यायचं? बसून प्यायचं आणि एक एक घोट प्यायचं. बर, अजून तीन लिटर, व्हेरी गुड. बरीचशी हुशार मुलं आहेत हा इथं क्लासमध्ये. बर, दोन ते तीन लिटर पाणी आपल्याला पिणं गरजेचं आहे. मोठ्यांना तीन ते चार लिटर पाणी गरजेचं असतं. तर पाणी कसं प्यावं? पाणी पिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात फिरवायचं आणि मग ते गिळायचं, ठीक आहे? याच्यामुळे काय होणार आहे, जो तोंडात आपल्या सलायवा असतो तो पाण्यात मिक्स असतो. जसं जेवताना सलायवा मिक्स होण्याची गरज असते पचनासाठी, तसं पाण्याला सुद्धा पाणी पचण्यासाठी सलायवाची गरज असते. तर पाणी पहिला एक घोट घ्यायचं, तोंडात फिरवायचं आणि मग गिळायचं. असं एक ग्लास एका वेळेला, म्हणजे तीन ते चार घोट एका वेळेला पाणी प्यायचं, हळूहळू घोट घोटभर पाणी प्यायचं, ठीक आहे? मग ते काय होतं, त्याच्यामध्ये सलायवा मिक्स असल्यामुळे प्रत्येक सेल्सला आतमध्ये जिथे किती लाखो सेल्स आहेत, लाखो पेशी आहेत, त्या प्रत्येकाला पाण्याची गरज आहे. तर ते पाणी शोषून घेतलं जातं आणि मग ज्या सेल्सला गरज आहे त्या सगळ्या पेशी शोषून मग ते किडनीकडे जातं. तर फास्ट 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 पाणी पिलात, घटघट घटघट पाणी पिला तर काय होणार, ज्या सेल्सना पाणी पाहिजे तिथं तर मिळतच नाही आणि त्या फोर्सनी डायरेक्ट किडनीकडे जातं पाणी. किडनीतून किडनीला प्रेशर येतं फिल्ट्रेशनसाठी. म्हणजे एवढं जास्त पाणी पिणार अशा पद्धतीनं सेल्सना, आतल्या पेशींना मिळालेलंच नाहीये, फक्त बाथरूमच्या वाऱ्या वाढतात एवढंच होतंय. ठीक आहे, त्यामुळे प्रत्येकाने मोठ्यांनी सुद्धा पाणी प्या अशा पद्धतीनं एक एक घोट पाणी प्यायचं आणि ते एका वेळेला एक ग्लास. मग असं प्रत्येक वेळेला तुम्ही हे ठरवू शकता की दिवसभरात मला तीन पाण्याच्या बॉटल संपवायच्यात, असं तुम्ही टार्गेट हे करू शकता. लहान मुलांच्यासाठी दोन लिटर पाणी पुरेसं आहे, दोन ते तीन लिटर. आता उन्हाच्या दिवसात जास्त पाणी घ्यायला लागतं तर दोन ते तीन लिटर, मोठ्यांना तीन ते चार लिटर पाणी. ठीक आहे, तर बेसिक हे आहे. अन्न जेवताना आपल्याला कॉम्बिनेशन मध्ये आपलं आपली प्लेट पाहिजे, त्याच्यामध्ये चपाती पाहिजे, भाकरी, कुणी चपाती खातंय कुणी भाकरी खातंय चालेल, पण रुटीन असं ठेवायचं की चपातीला बरोबर भाजी असायला पाहिजे, भाताला बरोबर वरण आमटी असली पाहिजे, हे कॉम्बिनेशन मध्ये असतं. ठीक आहे, मग भाज्या सगळ्या प्रकारच्या खाल्ल्या पाहिजेत पोरांनो. तर भाजी कोण कोण खाताय, कुणाला कुठली भाजी आवडते सांग बरं? बटाटूची. बर, तुला? हम्म, पनीर. तुला? कोबी आवडतो. तुला?
सांग की अनिकेता.
हा, कारलं आवडतंय. खातीस ना नक्की? बघ मी विचारणार. बर, हा, मसूर, वा, डाळ कांदा. हा, एकदा यायला हरकत नाही. प्रत्येक दुधी पा दुधी भोपळा किंवा पडवळ अशा सुद्धा गोष्टी छुप्या पद्धतीने तुम्ही मुलांच्या पर्यंत पोहोचवू शकता. कसं? तर चपाती भाजी रोज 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 चपाती भाजी करण्यापेक्षा कधीतरी त्यांना थालीपीठ द्या करून.
शिवेंद्र.
थालीपीठमध्ये काय असतं, थालीपीठामध्ये भरपूर भाज्या आपण मिक्स करून घालू शकतो. सगळी पीठं मिक्स असतात, पौष्टिक असतं ते. प्लस भाज्या कधी मेथी घातली, कधी पालक घातला, कधी तुम्ही काकडी खिसून टाकली, कधी कोथमीर, कुठलीच भाजी नाही तर हिरवी भाजी ऍटलिस्ट कोथमीर चिरून टाकू शकता. गरम मसाले जे जातात ते, हिंग टाकायची मस्तपैकी दह्यासोबत द्यायचं थालीपीठ करून, किंवा कधी पराठा करायचा. पराठा म्हणजे काय, बेसिक काय आहे, चपाती आणि भाजी. चपातीची कणिक, त्याच्यामध्ये भाजी भरली, वेगळा प्रकार तयार झाला. चपाती भाजी म्हणजेच परोठा केला आज मी, तोच आहे बेसिक, पण फॉर्म चेंज केला तर तो दह्यासोबत दिला. कधी चिला करून देऊ शकतो. चिलामध्ये काय तो मूग चिला, ओट्सचा चिला असं करून देऊ शकतो. त्याचं पीठ तयार करायचं ओट्सचं बारीक करून, आणि त्याच्यामध्ये कुठली पाहिजे ती बीट घाला, गाजर घाला. बीट बऱ्यापैकी खात नाहीत मुलं, तर बीट किसून घालू शकता. आप्पे करतात त्याच्यामध्ये किसून घालू शकता बीट. किंवा अजून कांदा, टोमॅटो, बारीक गाजर अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये, इडली केली त्याच्यामध्ये घालू शकतो.
बोलू नका रे.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता द्या. बऱ्यापैकी कसं होतंय मुलांच्या तर स्कूल टायमिंग मॉर्निंग मला वाटते दहाला सुरू होत असेल, दहा अकराचं टायमिंग ते चार पर्यंत असेल, पाच पर्यंत.
हो, साडे दहा, पाच पर्यंत.
म्हणजे हा मेन जो टाइम आहे पाच ते सहा तासाचा जो वेळ आहे तो त्यांचा स्कूलमध्ये जातो. मुलांचं ग्रोईंग स्टेज आहे, त्यांना तितकंच खाणं खायला देणं, पौष्टिक खाणं देणं गरजेचं आहे. मग ह्यावेळी काय होतं, जाताना पटपट काहीतरी खाऊन जा, डब्यात काय असेल ते चपाती भाजी खा, आल्यानंतर काहीतरी चहा बिस्किट किंवा अशा पद्धतीचं खाणं खा, हे आपलं रुटीन ठरतं. पण ह्याच धावपळीच्या जीवनात आपल्याला तो जो पौष्टिक वाटा आहे तो कसा पटकन मुलांच्या समोर देता येईल हा थोडासा विचार करा. ठीक आहे. जाता केला तर त्याच्या डब्यामध्ये थालीपीठ, परोठा अशापैकी काहीतरी असावं. म्हणजे परत छोटी भाजी आहे त्याच्यात भाज्या जर खात नाहीत, पालक खात नाही, भेंडी खात नाहीत, अजून काही खात नाही, तर अशा खिसून त्याच्यामध्ये टाकून द्या, जेणेकरून त्यांना आवड लागेल ते खाण्याची. माहीत पण नाही पण खाल्लं पण गेलंय आणि त्यांना पौष्टिक जे काही तत्व मिळायचं ते मिळालं. प्लस संध्याकाळचा जो टायमिंग असतो तो चहा बिस्किटाऐवजी एखादं पौष्टिक लाडू म्हणा, आता ह्याच्यामध्ये गूळ शेंगदाण्याची चिक्की किंवा शेंगदाण्याचा लाडू, तिळाचा शेंगदाण्याचा मिक्स करून देऊ शकता, किंवा नुसते गूळ शेंगदाणे सुद्धा मुठभर देऊ शकता, फुटाणे देऊ शकता. परत अजून काही तुम्ही राजगिऱ्याचा लाडू देऊ शकता, राजगिऱ्याची चिक्की देऊ शकता. बरंच आता नाचण्याच्या पिठापासून केक तयार करतात, तसं तसे काहीतरी इनोव्हेशन, केक हे आकर्षण आहे. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने पण त्यात आपण चांगल्या गोष्टी, पौष्टिक गोष्टी ऍड करून ते देऊ शकतो आपण. बरं, बिस्किटच खायची आहे तर तुम्ही दुधासोबत गव्हाचं बिस्किट देऊ शकता. ते त्यांनी आठवड्यातून एक दोन वेळा घेतलं तरी मग हरकत नाही. गव्हाच्या ह्याच्यामध्ये पूर्ण पीठ असतं, पीठ न चढलेलं, फायबर पाहिजे त्याच्यात, तर त्या बिस्किटाला महत्व आहे. मैदा खाऊन काही उपयोग नाही. बाळ बाळांनो, मैदा जो आहे, जे फास्ट फूड आहे, ते फास्ट फूडचे जे ॲटम्स आहेत त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त साखरच आहे. तुमच्या तुम्हाला त्याच्यातून बाकी काही मिळणार नाही. तुम्हाला जे अन्न फिजिकल आणि मेंटल ग्रोथसाठी तुम्हाला जे गरजेचं आहे ते पोषण तत्व त्यातून मिळत नाही, फक्त फक्त साखर मिळते आणि आतड्याला चिकटून राहतात ते पदार्थ, डायजेस्ट होत नाही, आतड्याला आतमध्ये चिकटून राहतात.
बेकरी
तर आपल्याला असे पदार्थ खाणं टाळायचं आहे. काय खाणं टाळायचं?
Fast food, fast food, fast food.
biscuit. आणि बेकरीमध्ये काय काय मिळतं?
केक. हा, आणखी काय मिळतं बेकरीत? शिवेंद्र सांग.
अजून चिप्स मिळतात. बर, अजून चिप्स हे तळलेले असतात.
चॉकलेट.
हा, मी येणार आहे त्याच्यावर. हा, जेली. बर, अजून
Bread.
खातात तर सगळे.
बेकरी मधलं काय काय आवडतंय सगळ्यांना? काय काय आवडतंय बेकरी मधलं?
Bread नको.
काय काय आवडतंय?
टोस्ट आवडते. बर, खातीस?
हा, तर आवडीनं.
रोज खातीस?
कधीतरी आपल्याला. ठीक आहे, काय खायचंय? काय खाणार? भाजी. हा, चहा चपाती हा नाश्ता नाहीये. चपाती सोबत भाजी.
हा, बरोबर आहे. सांग की, सांग की मोठे मोठ्याच.
हा, गुड. कधीतरी आईला काय सांगायचं, मला थालीपीठ दे करून, थालीपीठ दे, पराठा दे. हा, शाळेत सांगितलंय थालीपीठ दे, पराठा दे असं सांगायचं. ठीक आहे. कधी टिक्की केली, आलूची टिक्की, तसं पण करून देऊ शकतो.
ऐका की बा.
बरं, आता तळलेले पदार्थ कुणाला आवडतात?
पेपर सात्विका सांग की आवडतात.
काय काय खाताय? तळलेले पदार्थ काय काय खाताय? चिप्स. कुठले चिप्स? बर, अजून केळीचे. अजून चिप्स सोडून अजून सांगा.
वडापाव.
वडापाव.
ते दुसऱ्याला चिकन सिक्स्टी फाय खायला घालतात, आपण खात नाही ते.
हा, भजी.
भजी हा.
बरं, तळलेले हे सगळे पदार्थ घरात कधीतरी करून देणं चांगलं, पण बाहेरून विकत घेऊन खाऊ नका.
बस की बा.
कारण सांगते, मोठ्यांना समजेल ह्याचं कारण. कारण जी तळण जी आहे ना, एकदा ते तेल वापरलं आणि ते बाहेरचे लोक काय करतात, त्याच तळणीतून तेच तेच तेल रिपीट वापरलं जातंय. त्याच्यामध्ये ट्रान्स फॅटी ऍसिड्स असतात, जेणेकरून डेंजर कोलेस्ट्रॉल असतं. म्हणजे लहान मुलांना समजेल अशा भाषेत सांगते, डेंजर कोलेस्ट्रॉल, जेणेकरून आपल्या हार्टची हेल्थ, आपलं हार्ट कमकुवत होतं, कमजोर होतंय आपलं हार्ट.
बाळा खाली बस. काय झाले? बस की, थांबतात काका, बस. काका बसा उठून तुम्ही.
ठीक आहे. तर ती हार्टची कपॅसिटी जर वाढवायची असेल तर त्याला भाज्या खाणं, फळं खाणं, चपाती, भाकरी, वरण आमटी ह्या गोष्टी खाणं गरजेचं आहे. ठीक आहे. नाही ह्या तळलेल्या गोष्टी. तळलेल्या गोष्टींनी काय होणार? हार्ट, तुमचं हृदय कमजोर होतंय. जसं तुम्ही वाढ, आणि आता ह्याच्या सिरियसनेस नाहीये, पण ही सवय बनत जाते. जर आपण ह्या गोष्टी रिपीट रिपीट करत जातो, ही सवय बनत जाते आणि मोठे झाल्यानंतर आपल्याला ते आजार जडतात. हे खूप डेंजर आहे. हाय कोलेस्ट्रॉल लेवल म्हणतात याला. ठीक आहे. बरं, आता फळं कोण कोण खातंय? कुठली खाताय फळं? केळी. आंबाच ऐकू यायलाय, बाकी काय ऐकू येईना मला. आंबा, चिकू, केळ, फणस, पायनॅपल, कलिंगड, अजून काय काय भेटतं? संत्री, मोसंबी, किवी, सफरचंद, हे सगळी फळं जे काही आहे फक्त दिवसातून दोन फळं खायची.
हा.
ठीक आहे. मी सरांना सांगणार आहे तो रोज अभ्यासक्रम घ्या, रोज किती फळं खाल्ली, ठीक आहे, कालच्या दिवसात किती फळं खाल्ली, रोज दोन फळं गरजेचं आहे, ठीक आहे.
सोना, ऐकताय का? कोण बोलतोय रे ते? पाटील.
बरं, आता सकाळी किती वाजता उठता सगळेजण? उठल्या उठल्या काय करताय?
दहाला दहाला ऐका की दहाला जाधव कंपनी दहाला.
ब्रश करताय? उठल्या उठल्या ब्रश करताय? ब्रश केल्यानंतर काय करता? त्यानंतर काय करता?
मुलांची गट्टी घेऊ नका, मुलांची गट्टी घेऊ नका.
काय खाता नाश्त्याला?
हा, दोन दोन मिनिटानंतर बंद करा.
बिस्किट. बिस्किट नाही खायचं. बर, ठीक आहे. सगळ्यांनी उठल्या उठल्या ब्रश झाली, आंघोळ झाली, त्यानंतर शाळेला जर वेळ असेल मध्ये तर पहिल्यांदा ब्रश आंघोळ झाल्यानंतर एक कप दूध घ्यायचं, ठीक आहे, एक कप दूध प्यायचं. त्यानंतर तुम्ही सायकलिंग करा किंवा अजून काही घरात आवरायला मदत करायची असेल आईला तर इकडे तिकडे मदत करायची नाश्ता होईपर्यंत. आणि मग नाश्ता साधारण नऊचं टायमिंग असेल नाश्त्याचं, पालकांनी लक्षात घ्या, नऊच्या टायमिंगला जर नऊच्या आत मुलं तयार आहेत, रेडी आहेत आठ वाजेपर्यंत, उठल्या उठल्या एक कप दूध द्यायचं, कारण ओव्हरनाईट आपण फास्टिंग मध्ये असतो.
बोलू नका रे. अवनी सरळ बस. स्टॉप करा.
अं, खारीक, ठीक आहे, खारीक, अंजीर आणि ॲप्रिकॉट या तीन गोष्टी ॲज it is त्याच्या ह्याच्यातून तुम्हाला लोह मिळणार आहे, कॅल्शियम मिळणार आहे, एच बी चांगला वाढणार आहे. तर ह्याच्यासाठी मेडिसिन्स घ्यायची कुठली गरज नाही, व्हिटॅमिन सप्लिमेंट घ्यायची गरज नाही. जेवढं आपण खाण्यातून आपल्याला चांगल्या गोष्टी कव्हर करता येतील तेवढं आपण करायचं, ठीक आहे. तर पहिल्यांदा दूध आणि ड्रायफ्रुट्स द्या, फक्त दूध द्या कसंही तुमच्या ह्याच्यात. त्यानंतर नाश्त्याचं टायमिंग येतं नऊचं, साडेनऊचं, नऊ साडेनऊला चपाती भाजी झाली असेल तर ठीक, पोहे उपमा झाला असेल तर ते खाऊ दे, त्याच्यात भरपूर भाज्या घाला. पोहे उपीट कुठलंही जेवण करताना जास्तीत जास्त तेल वापरू नका, कमीत कमी तेलात आणि भाज्या जास्त असाव्यात. कुठलंही मील हे कॉम्बिनेशन मध्ये असावं, चपाती भाजी भात आमटी. तसंच पोहे जर करणार असाल तर पोहे हा काय झाला, कार्ब्स, कार्बोहायड्रेट झाले येतो, कारण मला आवडीची नव्हती भाजी, मग त्यावेळेला आवडीची नसेल तर त्या खिसून कसा तुम्ही छुप्या पद्धतीनं त्याचा परोठा करून देता येईल अशा पद्धतीनं तो पोर्शन कव्हर करू शकताय. परत साधारण चारच्या दरम्यान ज्यावेळी मुलं, अ, मुलांना छोटा टिफिन द्या खायला, त्याच्यामध्ये एखादा लाडू, एक दोन लाडू असं देऊ शकता. ज्यावेळी घरी असतात, समजा आता सुट्टीचे दिवस चालू आहेत तर सुट्टीच्या दिवसात काय देऊ शकता तुम्ही, मधल्या वेळेत बाराच्या टायमिंगला एखादं फ्रूट देऊ शकता किंवा ताक पिलं, एखा एखादं हे दही खाल्लं किंवा आंबील असते ह्या दिवसात, कण्या ताक असतं. हा जो त्या त्या सीझनल जो हे आहे पोर्शन तो देत जा. त्यांना व्हरायटी कळू दे, त्याची चव कळू देत, पण त्यांना खायला तरी द्या. सुरुवात करा, सोबत खायला सुरुवात करा, म्हणजे मुलं खायला सुरुवात करतात. आपणच खात नाही तर मुलं कधी बघितलीच नाही तर ते कुठनं खाणार आहेत?
विजयराव या.
त्यांच्यासोबत आपण पण खायला सुरुवात करा, त्याशिवाय सवय लागणार नाही. आणि मुलांनो, तुम्ही पण खायचं आणि आई वडिलांना पण द्यायचं खायला, खावा म्हणून. ठीक आहे, तुमच्या बरोबर त्यांना पण सवय लागेल. ठीक आहे. इव्हिनिंगच्या वेळेला कधीतरी स्प्राउट्स घ्यायचे, मुठभर स्प्राउट्स पाच सहाच्या टायमिंगला. चहा बिस्किटांच्या ऐवजी मूग, मटकी, मसूर, कडधान्य मोड आलेले हे तुम्ही मिक्स देऊ शकता. ते काय मुठभर असे हातात फिरून फिरून खात राहतील. साधारण सात ते आठच्या दरम्यान रात्रीचं जेवण होऊ द्या मुलांचं. ठीक आहे. याच्यामध्ये परत चपाती, भाजी, भात, आमटी ह्या सगळ्या गोष्टी आल्या. अशा पद्धतीनं पूर्ण आहार. आणि झोपताना, झोपायला किती असतात सगळ्यांना?
बारा काय
एक कशाला झोपायचं? ठीक आहे, दहा दहा तिथं जास्तीत जास्त अकरा हे आयडियल टायमिंग आहे. झोपताना एक कप दूध घेऊन झोपायचं, परत एक कप दूध प्यायचं आणि झोपून टाकायचं. ठीक आहे, हे तुमचं रुटीन असलं पाहिजे.
येत नाही?
काय काय खाणार मधल्या वेळेत? काय काय खाणार? काय काय सांगितलं मधल्या वेळेत?
हा, फ्रुट्स बरोबर.
बरोबर.
फक्त समीक्षाचं लक्ष आहे बघा. हा, उरलेले काय करायले?
बाकी कुणाचं लक्ष नाही मला वाटतंय. हा, खायचं ओके. आणि मधल्या वेळेत फ्रुट्स खा किंवा ताक प्या, दही खाल्लं तरी चालेल. सॅलड, सॅलड हा खूप महत्वाचा विषय आहे. जेवताना चपाती, भाजी, भात, आमटी आणि सॅलड असणं गरजेचं आहे. हा, काकडी सोबत अजून काय येतं? कोशिंबिरीमध्ये काय काय येतं? ओके, इकडे तुम्ही सांगा, कोशिंबिरीत काय काय वापरतात? बरं, आता मी सांगते काय,
हा, आता ऐका रे, ऐका, मॅडम सांगणार आहे.
मी सांगते.
लक्षपूर्वक ऐका.
कांदा, टोमॅटो, बीट, काकडी, गाजर, मुळा, कोबीज ह्यापैकी जे काही जेवढी व्हरायटी वापरता येईल कोशिंबिरीत ती तुम्ही वापरायला सांगायला पाहिजे. ठीक आहे. आणि आवडीनं मुलं खातात, दही घालून द्या, पण त्याच्यात शेंगदाण्याचं कूट वगैरे नका घालू. फक्त दही, थोडीशी थोडंसं मीठ चालेल, थोडीशी साखर चालेल, किंवा साखरेऐवजी एखादा फ्रूट, म्हणजे कधी पायनॅपल कट करून टाकलं, कधी डाळिंबाचे दाणे त्यामध्ये टाकले स्वीटनर म्हणून, तो सुद्धा आवडीने खातील. कधी त्याचा रायता करा, कधी वेगवेगळ्या फक्त सगळे जिन्नस एकत्र करून बारीक करून त्याच्यामध्ये लिंबू, थोडंसं मीठ, चाट मसाला म्हणा किंवा मिरपूड अशा पद्धतीनं मिक्स करून दिलं तरी चालेल. संध्याकाळच्या वेळेला स्प्राउट्स जे खाता त्याच्यामध्ये पनीर टाकलं जातं. जे व्हेज आहेत त्यांनी पनीर ऍड करायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे. पनीरची भाजी जर खायची नसेल तर अशी पण तुम्ही पनीर खाऊ शकता. जे नॉनव्हेज.